त्यांना मिळालेलं दोन हजार चौदाचं बहुमत सुद्धा झिऑनिझम म्हणजे नेत्यान्याहू, पेगॅसस, इस्रायलची शक्ती, मोसादची शक्ती या सगळ्याच्या आधारावर आहे. त्याचं नीट उत्खनन मोहनजोदडो हराप्पासारखं जेव्हा ही सरकार बदलेल तेव्हा होईल, भारताला परत स्वातंत्र्य मिळेल तेव्हा होईल आणि तेव्हा तुमच्या लक्षात येतील, तेव्हा तुमचे डोळे विस्फारतील.
ओके. हं. बरं.
मी तो माणूस आहे, I am no I I am the person who know too much.
हं, हं, हं.
पण काही गोष्टी मला सांगायच्या नाही आहेत यासाठी की त्या तेव्हाच उघडकीला आलेल्या बऱ्या आणि ते योग्य माणसाने, म्हणजे जसं की मी केव्हापासून सांगतोय की हे रिग इलेक्शन आहे, लोकसभा रिग आहे, ते राहुल गांधींनी सांगितलेलं जास्त योग्य.
हं, हं, हं. बरं. हं, हं, हं.
तर मी माझं धड्याचं पहिलं जे टायटल आहे तेवढं सांगतो, खालचा धडा आपोआप तुमच्यासमोर लोक आणतील योग्य ते.
हं. टायटल काय?
टायटल हे आहे की हे अवैध, असंवैधानिक आणि गैरकानूनी असं सरकार राज्यामध्ये आणि देशामध्ये आपल्याला लाभलेलं आहे आणि अवैध मार्गाने ते अडाणी आणि अंबानी यांना आपली लोकांची संपत्ती हस्तांतरित करीत आहेत आणि त्याच वेळेला आपणच दिलेली मतं आपल्यालाच कुठे गेली हे बघण्याचा अधिकार ते नाकारत आहेत.
ओके. हं.
हे हा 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 गुन्हा फक्त जन्मठेप आणि फाशी या दोनच शिक्षांना पात्र आहे.